4 दिवस झालं माझे भांडे घासलं नाही तर आज भांडे बी घास वाटाणा गेलेत. काय करू? एक काम करते, शिल्पीला काम करायला सांगते. अगं ए शिल्पे, ए शिल्पे.
काय ग, लय दिवस झालं मी व्हिडिओ बनवले नाहीत, आता इन्स्टाला टाकते की थोडे.
अगं मायो ग, व्हिडिओ बनवणारी इंस्टाग्रामला लय हुशार आहेस गं. घरातले काम कोण करायचे?
काल मी केलते, तुझी बारी आज काय रोज मीच करायची व्हय?
माय एका दुसऱ्या हात लावल्यानंतर काय बिघडते का काय तुझं? ए हाड आणलं इथं पाणी मी आण लागलास का पहिला?
हा गय, पिऊ दे की त्या कुत्र्याला पाणी, माझा राग त्याच्यावर का काढायलीस?
कुत्र्याचं सोड तू, मला सांग तू माझी साडी का घातलीस?
म्हणलं एक दिवस घालावी आणि दुसऱ्या दिवशी फरशी पुसावी.
मायो माझी एवढं चांगल्या साडीला फरशी पुसणारच होय तू. वा ग वा, लय हुशार दिसायलीस ग तू. माझ्या नवऱ्याने मला गिफ्ट केले होते बाळा, साडी आणतो त्यांना फरशी पुसणारच होय ग.
हो.
माझ्या नवऱ्याने माझ्या आमच्या अॅनिव्हर्सरीला साडी दिली ती.
अगं अननेसेसरी नसतं या, अॅनिव्हर्सरी असतंय.
हा असे का? हा त्याला दिली होती. ए ती काढ माझी माझी साडी, तुझी तुझी घाल आणि काय करायचं ती कर.
जागाय नाही काढी साडी, नसतं आताच घेते फरशी पुसाय. थांब.
आहे का भावाने माझी साडी फाडतेस होय ग तू?
आणि तू बी माझीच साडी घातलीस की.
अगं होय की तुझीच आहे की. मग काय बिघडलं का काय मग तुझी साडी घातली तर?
मग तुझं बी काय बिघडलं तुझी घातली तर?
वा ग वा, माझी ही साडी आहे ना 5000 रुपयाची आहे, समजलं का?
माझी बी साडी 200 रुपयाची या.
वा ग वा, 200 रुपयाच्या साडीमध्ये आणि 5000 रुपयाच्या साडीमध्ये जमीन आसमानचा फरक आहे. हा
माझ्या बी भावाने दिलेली या.
हा मग माझ्या नवऱ्याने दिलेली आहे मला गिफ्ट, ती बी अननेसेसरीला.
अननेसेसरी नसते, अॅनिव्हर्सरी असते.
ए तुम्हाला शिकू नको इंग्रजी, समजलं का?
हो, तू बी मला शिकवू नको.
कुणा धक्का दिलीस का?
तुला दिला.
माझी साडी काढ.
थांब.
ए दगड उचलायस होय काय?
दगड नव्हते उचलीत, मोबाईल ठेवत होते.
असं होय, तू माझी साडी काढ पहिले.
चल, नसते काढत, नसते काढत, नाही काढत.
काय करणारस ग तू? माझी साडी काढ.
चल थांब, तुझी साडीच काढते.
ए तू साडी दे.
थांब, नाही थांब, तुझी साडी काढते.
ए तू माझी साडी फाडतेस होय का? तू इकडे, तू माझी साडी दे पहिले काढून.
नसते काढत, सर.
का काढणार नाहीस तू?
नाही काढत, सर.
दे लवकर माझी माझी साडी काढून.
नाही काढत, सर.
थांब, तुझा मोबाईलच फेकून देतो बघ.
काय काय तुम्हाला काम धंदे आहेत का नाही?
सासूबाई
काय भांडणं करणार टावळ्यानो होय का? हा? ए, काय तुम्हाला सुचत का नाही काम धंदा? उठलं की भांडणं, उठलं की भांडणं.
तुझ्यामुळे झालं सगळं,
हा?
झाले या, झाले या.
तुझ्यामुळे झालंय.
हा? आता
मोबाईल फेकला असतं बघ.
अहो सासूबाई काय सांगू तुम्हाला, हिनं ना माझं काही काम करीना गेले, माझी साडी घातली म्हणली फटका फटकाय म्हणली.
हा? साडीमुळे भांडणं, खाण्यामुळे भांडणं. का तुम्हाला धंदे काम आहेत का नाही काही? हा?
माझी बी तिनं घातली या.
काय झालं घातली माणसाने? लय तुझी भारीची साडी का? होय का?
मग 5000 रुपयाची साडी आहे माझी,
हा? 5000ची असन मग काय लय आली का माणसं? नेसू दे की तिला एक बार, काय व्हायलंय?
मग तिला काम करायला काय होतंय?
हा?
मग
करीन की काम, जरा तुझ्याहून लहान आहे ती, तुला मग आहेस का मोठी? साडी तुझी 5000ची लय आली का तिच्याहून आगाव लहान दाखते. कर धंदा ते बघ, भांडे घासायचे. चल ग तू स्वयंपाक कर. हो मध्ये तुम्हाला लय खाणे झालेत का? आयता बसून खायला.
तुझ्यामुळे झालंय बघ.
हो मध्ये कर ते भांडे घास, घास ते भांडे.
तुझ्यामुळे झालंय.
हा?
थांब तुला बघून घेईल नंतर.
कामाच नका वाटतंय तुला, आयता खाया राह वाटतंय तुला. कर काम ते, घास भांडे. हा, घास भांडे पटा पटा पटा.
हो हो.
काम म्हणलं की नका वाटतंय, खायला आयता राहा वाटतंय. हा?
अगं घास भांड्या सर सर रडाय काय झालं? खायला खायला कसं लागतंय तुला चांगलं वंगड? हा काम म्हणलं की नग मतीच रडतेच.
चांगलं वगैरे.
ए कर ग मध्ये स्वयंपाक पटपट, माणसं जेवा येते ना आता. हा तुम्हाला कसं रडाय काय झालं तुला?
माझ्या पप्पाला नाव सांगत असत तुमचं.
सांग सांग तुझ्या पप्पाला सांग, लय मोठा हुंडा दिला नाही तुझ्या पप्पाला. हा कर हुंडा घेतला आणि तुला फुकट केलं तुझ्या ढेकणपणावर.
लय मोठा हुंडा दिला नाही मग घेतला तरी कशाला मग?
हा घास भांडे पटापटा.
मायो थांबा, येऊ दे त्यांना बी, येऊ दे त्यांना बी, येऊन सांगते.
हा हा येऊ दे येऊ दे येऊ दे पप्पाला, येऊ दे मम्मीला, येऊ दे.
अरे हाडे बाबा तू बी जा.
काय करते मम्मी पप्पा बघते. तुला काम म्हणलं की नका वाटतंय, लय हैस तू लाडकी नवऱ्याची. हा हा
लाडकी नवऱ्याची त्यांना बी येऊ द्या ना मग, त्यांना बी घेऊन ते घेतो ना. हा
येऊ दे नवऱ्याला बी लय तुझा लाड झाला आत्ती.
लय झालं आता, मला संसारच करायचं नाही, मी चालले माझ्या माझ्या घरी.
बाळ पेशवी आणि निघ, तुझ्यावर सुंदर माझ्या लेकाला करून देते, उद्याच आणते. निघ निघ उद्या.
अहो, उद्या आणा नाही तर परवा दिवशी आणा, तर काय टाइम राहिला ना, कोणी देणार बी नाही पोरगी.
हा अगं तुझ्यावर सुंदर एका चढीत एक भर पिशवी निघ, लाग वाटाला चल सुधार.
मी जात असतो माझ्या माझ्या बाहेर निघून नाही राहायचं मला.
हा लाग लाग वाटाला जा, नको राहू, जा जा जा. उद्याच आणते तुझ्यावर एका चढीत एक. हा
आणा आणा, एक आणा नाही तर आणखी चार आणा, मला नाही राहायचं.
चार आणते. माझ्या लेकाला काय भेटा नका, तूच लय सुंदर आहेस का?
अगं शहाणे, तुझा मोबाईल बी घेऊन चालले मी.
हा हा नको जा जा, मोबाईल घेऊन जा, काय घेऊन जायचं जात आहे जा, मग येऊ नको आता.
हा.